खास श्रावण महिन्यासाठी घरच्या घरी तयार केलेल्या ज्वारीच्या लाह्या. एक कप jwari जर तुम्ही घेतलीत ना, म्हणजे घरी जी असेल ती, बाजारामध्ये कावळी jwari मिळते की ज्याच्या लाह्या अगदी हलक्या आणि पटकन होतात, पण असं काही नाही, कोणतीही jwari तुम्ही घेऊ शकता आणि त्यापासून मस्त अशा फुललेल्या लाह्या करू शकता. तर काय करायचं, बाजारातून आणलेली किंवा घरची कुठलीही jwari घ्यायची, ती भरपूर पाणी घालून स्वच्छ धुवायची, कारण त्याला पावडर लावलेली असते म्हणून. आणि त्यानंतर ती jwari रात्रभर भिजत ठेवायची. सुरुवातीला भिजवताना ज्वारीवरती तरंगते, पण रात्रभर ठेवल्यानंतर सगळी jwari खाली बसते. सकाळी ही jwari एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आणि सगळं पाणी निथळायचं. आता एका बाजूला कढई किंवा मोठं पातेलं तापत ठेवायचं आणि त्यामध्ये एक मोठा तांब्याभर पाणी घालायचं. याला उमलं घालणं असं म्हणतात. आता हे पाणी उकळत आलं की नाही की याच्यामध्ये खडे मीठ घालायचं, म्हणजे लाह्यांना आपल्याला वेगळं मीठ लावावं लागत नाही. आणि ही पूर्ण निथळून साधारण कोरडी झालेली jwari जी आहे ना ती अशी पाण्यामध्ये सोडायची. हे बघा, आणि पाण्याबरोबर उकळी नाही काढायची, फक्त वाफ आली की नाही की झाकण ठेवून द्यायचं, किंवा झाकण नाही ठेवलं ना तरीही चालेल. असंच हे पाणी गार होईतोपर्यंत आपल्याला ही कढई ठेवून द्यायची. या पद्धतीनं थोडा वेळ जाईल, पण तुमच्या ज्या लाह्या होतील ना त्या अगदी चांदणं फुलल्यासारख्या इतक्या सुंदर होतील. तर आता आपण झाकण ठेवूयात आणि गार करूयात. नंतर काय करायचं तर हे बघा, झा झाकण काढलं की नाही की वाफ आली. आता एका चाळणीमध्ये ही jwari सगळी निथळून घेऊयात. सगळं पाणी काढून घ्यायचं, गार करायला ठेवायची आणि एक पांढरं फडकं किंवा कॉटनचं कुठलंही एक फडकं घ्यायचं आणि ही jwari आपल्याला कोरडी करायला ठेवायची. तर असं गरम पाण्यातून काढून ठेवलीत तरी चालेल, गार होईतोपर्यंत पाण्यात ठेवलीत तरीही चालेल. आता या पण फडक्यावरती आपण ही jwari पसरून घेऊयात. पुन्हा आपल्याला अर्धा तास वाट बघावी लागणार आहे, कारण साधारण पावसाळ्याचे दिवस आहेत, ऊन नाही आहे, jwari पटकन कोरडी होत नाही आहे. आणि अशीच जर का ओलसर jwari तुम्ही तव्यावरती किंवा कढईत जर टाकलीत ना तर ती jwari करपते, त्याच्या लाह्या व्यवस्थित फुटत नाहीत. म्हणून चांगली कोरडी करून घ्यायची, दोन तास तरी सुकवायची आणि दोन तासानंतर एक लोखंडी तवा किंवा कढई तापत ठेवा. तापलेल्या तव्यावरती एकदा सणसणीत गॅस तापवून तवा तापवून घ्या आणि तापलेल्या तव्यावरती एक एक मूठ म्हणजे अगदी थोडी थोडी jwari घालायची आणि त्यानंतर रवीला फडकं बांधायचं किंवा कॉटनचा रुमाल फडकं असं तव्यावरती टाकायचं. गॅस मोठाच ठेवायचा आणि हातात काहीतरी लाकडी घ्यायचं, कारण काय होतं तर या लाह्या ज्या आहेत त्या जोराने उडतात. हे बघा, आता ह्या लाह्या फुटायला सुरुवात झाली. आता गॅस मध्यम आचेवर किंवा अगदी बारीक जरी ठेवलात ना तरी काही हरकत नाही. सावकाश एक ते दोन मिनिटं मुठभर लाह्या भाजायला लागतात. हे तसं वेळखाऊ काम आहे, पण लाह्या ज्या चवीला होतात ना अगदी मस्त आणि घरच्या घरी होतात.
तर बघा, घरच्या ज्वारीपासून म्हणजे बाहेरून ज्वारी आणलेली नाही आहे, तर याच लाह्यांचा चिवडा अतिशय सुंदर होतो आणि मुठमुठ खायला पण छान लागतात. वेगळं मीठ घालायची गरज नाही. आता तुम्ही बघा लाह्या किती छान फुटल्यात. आता त्याच्या खाली ना थोडासा गाळ आहे म्हणून ह्या लाह्या काढून घ्यायच्या आणि गाळ आहे ना तो साधारण घोळून घ्यायचा, कारण ज्या जी ज्वारी भिजलेली नाही आहे ना ती ज्वारी अशी करपते, तळात चिकटते किंवा त्याचं गणगट राहतं. काही हरकत नाही, एक मुठभर घ्या आणि तोंडात टाका. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कुरकुरीत लाह्याचा चिवडा करायला आणि त्याचा आस्वाद घ्यायला मजा येईल ना.